प्रिय व्यावसायिक मित्रांनो, आपण टीम, टेक्नॉलॉजी आणि टार्गेट या त्रिकोणी चक्रात अडकून पडला आहात का? आपण व्यवसायातील कमी जमा आणि अधिक खर्च या कॅश फ्लो वर्तुळात गोल गोल फिरत आहात का? वेळ, पैसा, कौशल्य आणि बुद्धिमत्ता या सर्वांची अमर्याद गुंतवणूक आणि प्रचंड मेहनत करूनही रिटर्न्स मनासारखे येत नाहीत का? मित्रांनो, गेल्या काही वर्षात अशा एक ना अनेक व्यावसायिक समस्यांमुळे आपण त्रस्त आहात, त्या सोडविण्यात व्यस्त आहात आणि म्हणूनच अस्वस्थ आणि बंदिस्त आहात. मित्रांनो, आमच्या फ्रीडम ग्रो टेन एक्स या वेबिनारमध्ये सहभागी होण्याचे सहा सर्वात मोठे फायदे. एक, मध्यम आणि मोठे व्यवसाय कसे कार्य करतात याबद्दलच्या दहा स्टेप्स जाणून घ्या. दोन, अधिक कौशल्याने बिझनेस करण्यासाठी अनेक प्रोफेशनल टिप्स. तीन, निर्णय कसे घ्यायचे आणि अनपेक्षित संकटे आणि समस्या कशा सोडवायच्या याचे मार्गदर्शन. चार, बिझनेस नेटवर्किंग करून बिझनेस वेगाने कसा वाढवायचा याच्या उपयुक्त टिप्स. पाच, business logo, personal branding, corporate branding यांचा प्रभावी वापर. आणि सहा, उत्तम कॉपीरायटिंग आणि परिणामकारक डिझाईन्सचे महत्त्व. मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र हितचिंतक brand bond Nilesh, professional artist, brand and business development consultant, calligrapher, typographer, trainer, mentor, speaker and author. मित्रांनो, व्यस्त, अस्वस्थ आणि बंदिस्त जगातून आजच बाहेर या आणि त्यासाठी माझा फ्रीडम ग्रो टेन एक्स हा वेबिनार नक्की बुक करा. फक्त आणि फक्त छत्तीस रुपये आणि तब्बल अडीच ते तीन तासांचा अनेक प्रश्नांची उत्तरे देणाऱ्या समाधानकारक सुसंवादात सहभागी व्हा. लक्षात ठेवा, जे निर्णय घेतात तेच पुढे जातात आणि बाकीचे गोलगोल फिरत राहतात. खाली दिलेली लिंक क्लिक करा आणि प्रक्रिया पूर्ण करा. लवकरच भेटू. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.